ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत. पारंपरिक ऊर्जा स्रोत हा शब्द जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्यामध्ये पेट्रोलियम पदार्थ, कोळसा आणि वायू अशा तीन घटकांचा समावेश होतो. आपण येत्या काळामध्ये इतक्या वेगानं या सगळ्या घटकांचा, या सगळ्या स्रोतांचा वापर करतो आहोत की असा प्रश्न पडतो की येत्या काळामध्ये हे घटक कमी होतील का काय, याचा तुटवडा जाणवेल की काय. पण मग त्याला पर्याय काय? तर त्याला पर्याय आहे अपारंपरिक ऊर्जा स्रोत. आता हे अपारंपरिक ऊर्जा स्रोत नेमके आहेत कुठले, त्यांचा वापर कसा करायचा आणि त्यांचा आपल्या शेतकरी बंधू भगिनींना फायदा काय, हाच आजचा आपला विषय आहे आमची माती आमची माणसं या कार्यक्रमाचा. आणि याच विषयाबद्दल आपल्याशी बातचीत करण्याकरता, आपल्याशी चर्चा करण्याकरता आज आपल्यासोबत आहेत पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाच्या कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा इथे विशेषज्ञ म्हणून, म्हणजे कृषी विशेषज्ञ म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर सुकेशनी वाणे. आपण सुरुवातीला त्यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करूयात.
नमस्कार सर.
मॅडम नमस्कार. नमस्कार. मी जसं म्हणालो की तुटवडा जाणवू शकतो कुठला, पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा.
बरोबर.
मग आपण येतो अपारंपरिक ऊर्जा स्रोतांकडे. तर नेमके अपारंपरिक ऊर्जा स्रोत कुठले कुठले आहेत, सुरुवातीला आम्हाला ही माहिती द्या.
अपारंपरिक ऊर्जा स्रोत हे अ, अगदी जुन्या काळापासून आलेले ऊर्जेचे स्रोत आहे. उदाहरणार्थ आपण अ, सूर्यापासून अ, सोर सोलर एनर्जी घेतो. त्यानंतर आपण अ, वायू आहे तर त्याच्यानुसार अ, वायूपासनं सुद्धा ऊर्जा तयार करतो, जल ऊर्जा तयार करतो. तसेच आपण अ, बायोमास उगवतो, तर अ, ह्या बायोमासपासनं सुद्धा आपल्याला अ, ऊर्जा मिळत असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा आपल्या अ, वापरात आहेत, पण ज्या की क अगदी कमी आहेत.
बर.
पारंपरिक ऊर्जा आजकाल खूप कमी आहे आणि लोकसंख्या भरपूर वाढत आहे. लोकसंख्या वाढत असल्यामुळे काय होतं की जंगलतोड झाली आणि लोकांना जळण्यासाठी सुद्धा लाकडं कमी पडायला लागले.
हम्म.
तसेच आता आत आताचं तुम्ही वाहनं पाहत असाल तर हे वाहनंसुद्धा आपले इलेक्ट्रिक वाहनं भरपूर आलेले आहेत आणि यांना चार्ज करायसाठी सुद्धा आपल्याला ऊर्जा लागत आहे.
बरोबर.
ही अतिरिक्त ऊर्जा आपण कशी भरून काढायची? मग ही ऊर्जा भरून काढायसाठी आपल्याला अपारंपरिक ऊर्जा स्रोतकडे जाणे खूप आवश्यक आहे आणि महत्त्वाचे आहे. जसे आपण कोणतीही गोष्ट करत आहोत तर आपल्याला ऊर्जेचा गरज लागते. आता शेतातली ऊर्जा आहे, पहिले आपण पेट्रोल किंवा डिझेल ह्याच्यावरचे पंप वगैरे वापरायचो, पण आता पाणी काढायसाठी आपल्याला सौर पंप वापरू शकतो.
बरोबर.
त्यानंतर शेतातली जी काही कामं आहेत तर त्याच्यासाठी आपण सोलर टनेल ड्रायर आहेत, मिनी सोलर टनेल ड्रायर आहे, सोलर इन्सेक्ट ट्रॅप आहे.
हे कृषी क्षेत्राबद्दल बोलतो.
कृ हां, हे आपल्याला कृषी क्षेत्रात सौर एनर्जी वाढवणं फार गरजेचं आहे.
अपारंपरिक ऊर्जा स्रोतांकडे वळावं अशी गरज निर्माण होण्याइतकं काय आहे?
आता ही जी तुटवडा आहे हा पारंपरिक ऊर्जा स्रोतांनी आपला तुटवडा भरून निघणं अशक्य आहे आणि ह्याला आपल्याला कंटिन्यू पैस पैसे मोजावे लागणार आहेत.
अशक्य आहे. बरोबर.
पण ज्या गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये आपल्याला मोफत उपलब्ध आहेत त्या म्हणजे आपल्याला सौर एनर्जी, सुल सोलर एनर्जी ही आपल्याला दिवसभरात आठ तास सहज मिळेल.
म्हणजे इलेक्ट्रिकचं बिल भरावं लागतं, पण याचं बिल भरावं लागत नाही.
इलेक् हां, याचं बिल भरावं लागत नाही सर.
बिल भरावं लागत नाही. बरोबर.
त्याच्यामुळे काय आहे की आपण आता सोलरकडे जास्त वळलो तर ते जास्त फायदेशीर होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी किफाशी किफायतशीर आहे.
हां.
नुसतंच शेत शेतीसाठी नाही तर आपण इतर ज्या बिल्डिंग्स आहेत किंवा ऑफिसेस आहेत तर ह्याच्यासाठी सुद्धा आपण सोलरकडे वळणं फार गरजेचं आहे सर.
बरोबर. मी कृषी क्षेत्राचा जर आपण नुसता विचार केला तर अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा कृषी क्षेत्रातला वापर, तर याच्याबद्दल आम्हाला सांगा ना.
सर, कृषी क्षेत्रात आपण ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर एक आहे की आपला जो कच्चा माल निघतो, उदाहरण दोन तीन गोष्टीचे सांगेल की लाल मिरची आहे, औषधी वनस्पती आहे, ज्या की कॉस्टली असतात, पण त्याला आपण ओपन सनड्राईंगमध्ये जर वाळवलं, सूर्यप्रकाशात वाळवलं तर काय होते, त्याच्यावर धूळ बसते आणि सूर्याच्या डायरेक्ट अतिनील किरणामुळे,
म्हणजे वाळवणाच्या पारंपरिक ज्या पद्धती आहेत त्या,
हो, तर त्या पद्धतीला आपण थोडासा फाटा देऊन जर एखादं सोलर टनेल ड्रायर जे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये तयार केलेलं आहे, तर हे सोलर टनेल ड्रायर एक सहा मीटर लांब असतं, तीन मीटर रुंद असतं आणि दोन मीटर उंच असतं. तर ह्याच्यात आपल्याला लाल मिरची वगैरे असं वाळवता येतात. आणि ह्याचं काय, हे खालचा जो प्लॅटफॉर्म आहे तो आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटचा करू शकतो आपण. आणि त्याला काळा रंग जर दिला तर काळा रंग काय करतो की जी सूर्याची किरणे आहेत ती शोषले जातात, तर जास्त उष्णता निर्माण होते. आणि ह्या सोलर टनेल ड्रायरमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस डिग्री सेंटीग्रेड आपल्या नॉर्मल टेम्परेचरपेक्षा जास्त राहते. अगदी उन्हाळ्यात भर दुपारी जर आपल्याकडे चाळीस डिग्री टेम्परेचर असेल किंवा पंचेचाळीस असेल तर आपल्या सोलर टनेल ड्रायरमध्ये साठ ते पासष्ट डिग्री टेम्परेचरपर्यंत जाऊ शकते. आणि हे टेम्परेचर वाढल्यामुळे वाढल्यामुळे आपल्याला जो आपला कृषी माल आहे तो वाळवण्यासाठी मदत होतो. कारण आपण ह्याचं डिझाईन कसं करतो, एक अर्धदंडगोलाकार असतं आणि त्याला पाईपाच्या सहाय्याने जोडतो. पाईपाच्या सहाय्याच्या वरून आपण दोनशे मायक्रॉन प्लास्टिकची एक फिल्म लावतो.
म्हणजे आपण सोलर टनेल ड्रायरच्या रचनेबद्दल सांगताय.
हो हो सर. तर आपण जर का तशी रचना केली तर त्याच्यात आपल्याला टेम्परेचर पण जास्त मिळतं आणि आपला जो माल, कृषी माल आहे, जसं औषधी वनस्पती आहेत किंवा मिरची आहे, हिरवा भाजीपाला आहे, फळं आहे, कांद्याचे काप आहेत, तर हे आपण ड्राय करू शकतो. आणि
औषधी वनस्पतींमध्ये कुठल्या वनस्पतींचा
औषधी वनस्पतीमध्ये आपण सफेद मुसळी वगैरे सुद्धा ह्याच्यात चांगल्या प्रकारे वापरू शकतो. याचा फरक एकच आहे सर की जेव्हा आपण सफेद मुसळीसारखे जेव्हा हाय कॉस्टली जे प्रॉडक्ट आहेत, जे शेतमाल आहे, तो जर आपण वाळवला तर तो धूळरहित वाळतो आणि क्वालिटी, गुणवत्ता, रंग जसा आहे तसा मिळतो आपल्याला.
मिळतो? म्हणजे त्या रंगामध्ये आपण जसं की नैसर्गिक पद्धतीने वाळवण केल्यानंतर रंग बदलू शकतो, पण या सोलर टनेल ड्रायरमध्ये त्याचा रंग बदलण्याची शक्यता नसते.
हो, बदलत नाही. हां, त्याच्यामुळे काय होते की भाव पण चांगला मिळतो आणि शेतकऱ्यांना उत्पन्न वाढते. आपला मुख्य उद्देश हाच असतो की
मी खरं म्हणजे त्याच विषयाकडे येणार होतो की खरोखर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं का या सोलर टनेल ड्रायरचा वापर केला?
हो सर, नक्कीच वाढतं. कारण उदाहरण जर आपण घेतलं लाल मिरचीचं साधं उदाहरण घेऊ आपण. जर आपण शेतातल्या मिरच्या जशाच आल्या तशा आपण जर मार्केटमध्ये विकल्या तर त्याला भाव कमी येतो. पण तेच आपण अगदी व्यवस्थित सोलर टनेल ड्रायरमध्ये वाळवल्या आणि त्या विकल्या तर त्याच्यात आपल्याला बराच चांगला फायदा होऊ शकतो आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न हे नक्की वाढतं त्याच्यात.
हे यंत्र नेमकं काम कसं करतं?
ह्या यंत्रामध्ये काय आहे, ते दोनशे मायक्रॉनची फोटोवोल्टाईक फिल्म लावलेली आहे आपण, तर त्याच्यामुळे अतिनील किरणं आतपर्यंत पोहोचत नाही. आणि आपण जो प्लॅटफॉर्म बनवलेला आहे तो प्लॅटफॉर्म आपला सिमेंट कॉन्क्रीटचा असतो, तर त्याच्यामुळं सूर्यप्रकाश हा काळा रंग शोषून घेतो, त्यामुळे त्याचं टेम्परेचर जे आहे ते वाढतं, तापमान वाढतं आणि साठ पासष्ट डिग्रीपर्यंत जातं. त्याच्यामुळे एखा पिकाला जसं आम्ही लाल मिरचीचे स्वतः करून बघितलं तर ज्या गोष्टीसाठी आम्हाला पाच ते सहा दिवस लागले वाळवायला, तर तेच सोलर टनेल ड्रायरचा वापर करून आम्ही ते चारच दिवसात वाळवलेले आहे.
शेतकरी बंधू भगिनींनो, आपण बातचीत करतो आहोत सुकेशनी वाणे यांच्याशी, या कृषी विशेषज्ञ आहेत. आपण छोटासा एक ब्रेक घेतो आहोत आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आणि त्यानंतर परत भेटूयात.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो, परत एकदा आपलं स्वागत आमची माती आमची माणसं कार्यक्रमामध्ये आणि आपल्यासोबत आहेत कृषी विशेषज्ञ डॉक्टर सुकेशनी वाणे. जे मोठे उद्योग आहे त्यामध्ये सोलर टनेलचा उपयोग कसा होतो?
सर, जी आता मी साईज तुम्हाला सांगितली की सहा मीटर लांब, तीन मीटर रुंद आणि दोन मीटर उंच, जर आपल्याला मोठ्या प्रमाणावर करायचं असलं तर ही साईज आपल्याला कमी जास्त करता येते आणि या साईजसाठी शंभर शंभर किलोची कॅपॅसिटी आहे. तर जर आपण ते साठ मी सहा मीटर घेतलं आणि सहाच्या ऐवजी समजा दहा मीटर घेतलं आणि तीन मीटरच्या ऐवजी आपण सहा मीटर किंवा पाच मीटर सुद्धा घेऊ शकतो.
हे शंभर जे तुम्ही म्हणाला ते किलोचं प्रमाण, किलोचं प्रमाण, बरं.
हो सर, हो हो सर,
आणि आपण छोट्या शेतकऱ्यांचा विचार करू किंवा कमी उत्पादन काढणारे शेतकरी, छोटे शेतकरी किंवा बचत गटातून जे काही उत्पादन काढलं जातं तर त्यांच्याकरता मग काय प्रयोजन आहे?
हो. सर, छोट्या बचत गटांसाठी आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्येच एक मिनी सोलर टनेल ड्रायर आलेला आहे. हे मिनी सोलर टनेल ड्रायरची कॅपॅसिटी फक्त दहा किलोची आहे आणि याच्यात काय होते की त्याचा आकारमान अर्धा दोन दंड गोलाकारच आहे आणि त्याची जी लांबी आहे ते एक पॉईंट सहा मीटर आहे, रुंदी एक मीटर आहे आणि त्याची उंची जी आहे ते शून्य पॉईंट नऊ मीटर आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे आणि त्याच्यात दोन ट्रे ठेवलेले आहेत, तर आपण त्या ट्रेमध्ये जे काही आपल्याला सुकवायचं आहे, कांद्याचे काप असतील किंवा लाल मिरची असेल किंवा हिरवा भाजीपाला असेल, तर हे आपण जर वाळवलं आणि त्याचं भुकटी करून किंवा पावडर करून आपण विकलं तर ते विकता येते. तसंच आपण गुलकंदसुद्धा याच्यात करून पाहिलेला आहे, तर गुलकंदाची टेस्टसुद्धा खूप छान आलेली आहे. फक्त त्याच्यात एकच आपल्याला काळजी घेणं आहे की जे मिनी सोलर टनेल ड्रायरचे चार पाया आहेत ना, तर त्या चार पाया पा वाटीत पाणी घेऊन ते पाया त्याच्यात ठेवायचे, म्हणजे जेणेकरून जर का मुंग्या माकोडे काही आले तर ते वरतीपर्यंत पोहोचत नाही आणि आपल्याला एक चांगला रंग मिळतो.
अच्छा, बरोबर
याच्यात आपण डाळिंबाच्या बियासुद्धा वाळवलेल्या आहे, कढीपत्ता, इव्हन आपलं जे ॲझोला आहे, पशुखाद्य जे ॲझोला आहे तर ते सुद्धा आपण वाळवलेलं आहे आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे, जो की आपण कोंबड्यांना सुद्धा देऊ शकतो, गायींना देऊ शकतो आणि ओलं न ठेवता आपल्याला वाळलेलं पॅकेट करूनही ठेवता येतं आणि ते आपल्याला शेतकऱ्यांना किंवा गाई म्हशींना देता येतं.
बरोबर देत आहे. नैसर्गिकरित्या विचार केला तर सकाळी आठ ते संध्याकाळी पाच ही साधारणपणे सूर्यकिरण असण्याची आणि सोलरनी काम करण्याचं ही वेळ झाली.
बरोबर.
मग आता संध्याकाळी पाचच्या नंतर जेव्हा सोलर सूर्यकिरण नसतात त्यावेळेला हे कसं काम करतं हे मशीन मग?
ॲक्च्युली आपण जर सूर्य डुबल्यानंतर जर का आपल्याला अजून ऊर्जेची गरज असली तर आपण काय करतो की एक सोलर कॅबिनेट ड्रायर पण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये संशोधित केलेली आहे आणि ही ह्याच्यात आपल्याला काय आहे की ॲल्युमिनियम शीट, गिट्टी आणि लोखंडाचा चुरासुद्धा आहे. तर जे आपण कॅबिनेटमध्ये कृषी माल ठेवतो तर तो त्या कॅबिनेटच्या गरम हवेमुळे वाळते आणि जेव्हा पाच नंतर आपला जो सूर्यप्रकाश चालला जातो तर ही गरम हवा शोषलेली असते आणि लोखंडी चुरा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोखंडी चुरा आहे, गिट्टी आहे, हे सगळे शोषून घेणाऱ्या गोष्टी आहेत. तर उष्णता शोषून घेतल्यामुळे हे आपल्याला पाच नंतर उष्णता बाहेर दे कर देतात आणि आपलं जे कृषी माल आहे तर ते वाळवण्यासाठी आपल्याला अतिरिक्त दोन तास मिळतात. त्याच्यामुळे आपला ह्याच्यातला कृषी माल जो आहे तो एकदम चांगल्या प्रकारे वाळतो आणि त्याची गुणवत्ता टिकून राहते, चव टिकून राहते आणि रंगसुद्धा बदलत नाही. इव्हन आपण सोलर टनेल ड्रायरमध्ये पण वाळवलेल्या गोष्टी आहेत तर त्याचासुद्धा रंग बदलत नाही. हिरव्या लाल मिरच्या जर आपण वाळवल्या तर त्या सूर्यप्रकाशात डायरेक्ट वाळवल्या तर त्या पांढुरक्या होतात आणि त्याला रेट कमी मिळतो. पण जर आपण सोलर टनेल ड्रायरमध्ये वाळवल्या तर त्याचा जो कलर आहे, जो रंग आहे तो अगदी व्यवस्थित लालच्या लाल राहतो.
बरोबर,
त्याच्यामुळे क्वालिटी, गुणवत्ता मेंटेन होते.
गुणवत्ता. शेतकरी बंधू भगिनींनो, आपण बातचीत करतो आहोत सुकेशनी वाणे यांच्याशी, या कृषी विशेषज्ञ आहेत. आपण छोटासा एक ब्रेक घेतो आहोत आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आणि त्यानंतर परत भेटूयात.
आमची माती
शेतकरी बंधू भगिनींनो, परत एकदा आपलं स्वागत आमची माती आमची माणसं कार्यक्रमामध्ये आणि आपल्यासोबत आहेत कृषी विशेषज्ञ डॉक्टर सुकेशनी वाणे. मॅडम, आपण सौर ऊर्जेबद्दल चर्चा करत होतो. शेतकऱ्यांना शेतामध्ये अशा अनेक अडचणी येतात की किडे किटकुलं होतात, अळ्या होतात, त्या पीक खातात, त्यांचं नुकसान होतं. मग याचा विचार करून असं कुठलं काही डिव्हाइस तयार करण्यात आलेलं आहे का की ज्यातून किडे किटकुलं नष्ट होतील, अळ्या नष्ट होतील, अशा पद्धतीचं काही डिव्हाइस आहे का?
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये एक सोलर लाईट इन्सेक्ट ट्रॅप म्हणून बनवलेलं आहे. आपण सध्या एकात्मिक कीड नियंत्रण हे खूप गरजेचं झालेलं आहे.
बरोबर.
सध्या सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती याच्याकडे आपण वळलेलो आहोत. आपल्याकडे आता सध्या धनधान्याचा किंवा फळबागांचा उत्पादकतेचा फार प्रश्न नाही आहे, पण आपण रासायनिक खतं आणि फवारण्या इतक्या करत आहोत की एखादं रसायन आपण फवारलं तर त्याचे कमीत कमी अंश एक एकवीस दिवस राहत असतात, पण आपल्याकडे मार्केटमध्ये ते दहाव्या दिवशी, पाचव्या दिवशी येतात आणि ते जे अन्न आहे किंवा फळं आहे, भाजीपाला आहे ते आपण खातो आणि असं हळूहळू आपलं स्लो पायज पॉयझन चालू आहे.
ते पोटात जाण्याची शक्यता.
त्याच्याचमुळे काय होतं की आज पहिलेचे लोक जे आहे ते ऐंशी, नव्वद, शंभर वय क्रॉस करत होते, हो, वर एवढे वर्ष जगत होते.
वर्ष जगत होते.
आणि आता पुढची पिढी, आमची आपली पिढी ही साठ सत्तरच्या वरती जात नाही किंवा आजकाल लोकांना लगेच हार्ट अटॅक येतात, डायबिटीज सगळ्यांना मॅक्झिमम ऐंशी टक्के लोकांना होतात. हे कशामुळे होतात? तर आपण स्लो पॉयझनसारखं हळूहळू रोज काही ना काही रसायनं आपल्या पोटात जात असतात.
रसायनं पोटात जातात आपल्या.
मग हे कमी व्हावं याच्यासाठी नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे. ह्याच संकल्पना चा आधार घेऊन आपल्या विद्यापीठाचे आदरणीय डॉक्टर गडाख सर यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर सुरेंद्र काळबांडे सर, अधिष्ठाता कृषी अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालय अकोला यांनी हे एक यंत्र तयार केलेलं आहे. ह्याला आपण म्हणतो सोलर इन्सेक्ट ट्रॅप. आणि सोलर इन्सेक्ट ट्रॅपमध्ये काय असतं तर एक हे सोलर पॅनल लावलेलं आहे आणि ह्याच्यात कीडक कीटक जमा करण्यासाठी एक छोटा ट्रे दिलेला आहे. ह्याच्यात आपण पाणी टाकतो आणि रॉकेल वगैरे टाकतो. तर ह्याचा फायदा असा आहे की जे काही किडे आहेत तर ते किडे दुसरीकडे अंडे घालून ते वाळ वाढते, तर त्याच्यापेक्षा ह्याच्यात ते येतात. हा एक फोटोवोल्टाईक आहे, फोटो फोटोवोल्टाईक पॅनल आहे. फोटोवोल्टाईक पॅनलमध्ये एक ऊर्जा तयार करतात आणि ही ऊर्जा एक लाईट आहे इथे, तर ह्या ला हा लाईट लागतो त्याला. आणि आपल्या शेतामध्ये जे काही कीटक आहे त्यांचा एक गुणधर्म असतो की त्या विशिष्ट लाईटाकडे आकर्षित केल्या जातात. तर आपण हे शेतामध्ये जर लावलं तर बरेचसे किडे याच्यात आकर्षिले जातात. सध्या सीझन आपण हे म्हणतो की हुमणी अळी आहे. हुमणी अळी आपला खूप मोठा प्रश्न आहे. काही दिवसापासून आपण त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी खूप बरेच प्रयत्न केलेत. तर त्याचंच व्यवस्थापन करण्यासाठी आपण याचासुद्धा वापर करू शकतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये हुमणी अळीचे जे पतंग आहेत तर ते पतंग काय करतात, कडुनिंबाचं झाड, बाभळीचं झाड, बोरीचं झाड ह्याच्या खाली अंडी घालतात आणि नंतर मग ते इतके वाढतात की आपल्याला कंट्रोल करता येत नाही.
त्यांची पैदास खूप वाढते असं म्हणतात.
हां, त्याच्यामुळे आपण जर का हे बोरीच्या झाडाखाली, कडुनिंबाच्या झाडाखाली जिथे हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल तर इथे आपण ठेवू शकतो. आता हे यंत्र जे आहे तर हे आपल्याला दहा मीटरपर्यंत वाढवता येते.
बरं
आणि एक इथे चार्जर दिलेला आहे, चार्जिंग कंट्रोलर म्हणून. सोलर फोटोवोल्टाईकची लाईट जी आहे त्या चार्जिंगच्या याच्यात आपण स्टोअर करतो आणि याला एक पॅनलला बटन आहे. हे बटन आपण चालू केलं की शेतात आपोआप सकाळी दोन तास आणि संध्याकाळी चार तास हे लाईट चालू होतो, आपोआप चालू होतो, आपोआप बंद होतो.
बरं
आपल्याला नंतर काहीही बघायची गरज पडत नाही. मग जे काही पतंग येतात जे वा त्यांची पिढी वाढविण्यासाठी असते तर ते आपल्याला इथे मरतात आणि पुढची पिढी त्यांची तयार होत नाही.
बरोबर बरं. म्हणजे हे फार शेतकऱ्यांकरता अत्यंत मोलाचं आणि मदतीचं असं हे मशीन आहे.
अगदी अगदी महत्त्वाचं आहे.
की
आपण जर विचार केला तर फवारणी करायचं म्हटलं तर आपल्याला दोन एकर फवारणी करायसाठी आपल्याला पाच ते दहा हजार रुपये लागतात आणि हे एक यंत्र जे आहे आपण दोन एकर क्षेत्रामध्ये एकाच यंत्राने काम भागू शकते आपलं. आणि हे जे सगळं सेंद्रिय शेतीसाठी उपयोगी आहे म्हणून याच्यात आपल्याला कुठलाही खर्च नाही आहे. हा फक्त एकदा विकत घेतला की पाच दहा वर्ष काहीही याला खराब होत नाही, मेंटेनन्स काहीही नाही आहे.
नाही. शेतकरी बंधू भगिनींनो, सौर ऊर्जेचा वापर करून तुम्हाला किती यशस्वी शेती करता येते याबद्दल आजच्या या अपारंपारिक ऊर्जा स्रोत या विषयातून आपल्याला डॉक्टर सुकेशनी वाणे यांनी फार सुंदर माहिती दिलेली आहे. मॅडम, आमच्या शेतकरी बांधवांना खरंच खूप तुम्ही दिलेल्या या माहितीतून फायदा होणार आहे आणि त्याबद्दल मला असं वाटतं ते पण तुमचे आभारी असतील आणि आम्ही पण दूरदर्शनच्या वतीनं आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.